नाशिक रोडमधील नागरी समस्यांबाबत उत्तुंग झेप फाउंडेशनचे अध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे सदस्य रोहन देशपांडे यांच्यासह शिष्टमंडळाने विभागीय अधिकारी चंदन घुगे यांना निवेदन दिलं. रस्त्यांवर पडलेले खड्डे, अनधिकृत फेरीवाल्यांची वाढलेली संख्या, डांबरीकरण तसंच नाशिक रोड विभागातील सर्व स्वच्छतागृहांची दुरवस्था, प्रमुख रस्त्यावरील पुसलेले पांढरे पट्टे आणि त्यावरील चमकणारे रेडियम यामुळे दळणवळणामध्ये होणारा अडथळा, फुटपाथवर व्यावसायिकांची वाढलेली गर्दी, वाहतूक बेटांची झालेली दुरवस्था, उद्यानांमधील अस्वच्छता, बंद पडलेले CCTV कॅमेरे आणि वाढती रहदारीच्या प्रश्नासंदर्भात अधिकाऱ्यांशी चर्चा करण्यात आली. याप्रसंगी हेमंत गाडे, अमृत शिरसाट, अखिल कादरी, आकाश शिलावत, अथर्व पाठक, प्रियंका पटेल, सविता सोनवणे, हंसा भगत, विनीत सातपुते उपस्थित होते.
आज नाशिक रोड विभागीय कार्यालयामध्ये माननीय चंदनजी घुगे विभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही एक सदिच्छा भेट घेतली आणि या सदिच्छा भेटीमध्ये नागरिकांचे जे काही विविध प्रश्न होते त्या प्रश्नांची आम्ही चर्चा केली. त्या प्रश्नांमध्ये प्रामुख्याने गार्डनचे प्रश्न असतील, शिकरेवाडी मैदानाचा प्रश्न असेल, रस्त्यांच्या खड्ड्यांवरचा प्रश्न असेल किंवा लाईट्स जे आहे, इलेक्ट्रिसिटी पोल्स आहे, यांच्यावरती जे झाडं आलेले आहेत, झाडांचे फांद्या आले आहेत, त्याच्यामुळे जो प्रकाश कमी पडायला लागला आहे तो प्रश्न असेल, अनावश्यक स्पीड ब्रेकरचा प्रश्न असेल किंवा जे जे काही महत्त्वाचे प्रश्न होते ते प्रश्न आम्ही अधोरेखित केले आणि त्या संबंधित प्रश्नांवरती त्यांनी तातडीने संबंधित अधिकारी बोलवून त्यांची चर्चा केली आणि ते प्रश्न कसे सुटतील या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांनी देखील सकारात्मक दाखवली. आज खऱ्या अर्थाने संबंधित अधिकारी आणि विभागीय अधिकारी यांनी ज्या पद्धतीने आम्हाला सकारात्मकता दाखवली ती एक आनंदाची गोष्ट आमच्या नागरिकांच्या वतीने आम्ही व्यक्त करतो. आज जी काही बैठक झाली या संदर्भात आम्ही जे काही निवेदन त्यांना दिलं, येणाऱ्या काळामध्ये ते निश्चितपणे सोडवतील अशी आम्हाला खात्री पटलेली आहे. आणि ही जी काही निवेदनाची जी काही आज चर्चा झाली त्याविषयी लवकरात लवकर आपल्या सर्वांना एक चांगला बदल या ठिकाणी दिसून येईल अशी देखील अपेक्षा मी व्यक्त करतो.
Prashant Jejurkar, Disha News, Nashik road.